शहरातील कार्वे नाका इलाका आहे. मी तुम्हाला सध्या दृश्य दाखवतोय. उद्धव ठाकरे शिवसेना अ, गटाचे सातारा जिल्हा समन्वयक कॅप्टन इंद्रजीत गुजर मित्रपरिवार यांच्या वतीने खास अ, महिलांच्यासाठी कराड दक्षिण मतदारसंघातील महिलांच्याकरता साडेतीन शक्तिपीठातील एक शक्तिपीठ महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर यांचं मोफत दर्शन होणार आहे. नावनोंदणीसाठी आपण दृश्य पाहत आहे. प्रणव कांबळे आहेत, जयवर्धन देशमुख आहेत, जयाभाऊ सूर्यवंशी आहेत. यांचे सध्या नंबर जे आहेत ते आपल्याला फलकावर दिसतात. कराड दक्षिण मतदारसंघातील ज्या महिलेंना साडेतीन शक्तिपीठातील एक शक्तिपीठ महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर मोफत दर्शन करायचे आहे, त्यांनी तात्काळ आपली नाव नोंदणी करावी असे आवाहन उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे सातारा जिल्हा समन्वयक माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रजीत गुजर यांनी केलं. हे कराड शहरातील कार्वे नाका परिसरातील दृश्य पाहत आहे. मोठमोठे सध्या बॅनर आहेत ते कराड शहरात लावण्यात आलेले आहेत. कॅप्टन इंद्रजीत गुजर यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत राबवलेल्या या सामाजिक उपक्रमात सध्या महिला वर्गातून कौतुक केलं जात आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी कर कार्वे नाका येथून.